नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण नवीन युनिटला सुरुवात करत आहोत, लोकविकास आणि पर्यावरण म्हणजेच पीपल डेव्हलपमेंट अँड Environment. या युनिटवरती आपण आज PYQs discuss करणार आहोत, जे की 2011 मध्ये जे दोन एक्झामिनेशन झाले होते त्या दोन्हीमधले प्रश्न आपण आज डिटेलमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन साठी तयारी करत असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण सूचना आहे. येत्या एक्झामिनेशनसाठी तुमच्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी global online paper 1 complete course घेऊन आलेला आहे. यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. पेपर 1 साठी तुमचं प्रिपरेशन करून घेतलं जाणार आहे. या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स सुद्धा मिळणार आहेत. लाईव्ह लेक्चर्स, मॉक टेस्ट, साप्ताहिक चाचणी, MCQs, PYQsचं PDF आणि 2000 पेक्षा जास्त MCQs तुम्हाला प्रॅक्टिससाठी मिळणार आहेत. तर अजिबात लेट करू नका. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती. ते डाउनलोड करा आणि ॲप थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. तर आजपासून आपली पेपर 1ची नवीन बॅच सुरू होत आहे. जर तुम्ही जॉईन केले नसेल तर फटाफट आजच्या आजच हे जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन स्टार्ट करा. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे. स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील. डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. तर आपण सुरुवात करतोय 7 ऑगस्ट 2011च्या पेपरमध्ये विचारले गेलेले प्रश्न. त्यामध्ये आहे, during recent times Fukushima became known for this reason. Fukushima हे कुठल्या कारणामुळे जास्त फेमस झालेलं नाव आहे? ठीक आहे, वोल्कॅनिक इरप्शन, ज्वालामुखी उद्रेक व त्या पाठोपाठ आलेला प्रलयकारी भूकंप, की ऑप्शन बी आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यांचा हल्ला, की ऑप्शन सी ढगफुटीनंतर आलेला प्रलयंकारी महापूर, की ऑप्शन डी सुनामीमुळे उद्ध्वस्त झालेल्या अणुऊर्जाची किंवा त्या केंद्रातील किरणोत्सव. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी. ठीक आहे, सुनामीमुळे उद्ध्वस्त झालेल्या अणुऊर्जा केंद्रातील किरणोत्सर्ग. ठीक आहे, समजलं का? बघा यामध्ये काय सांगितलंय, हे बघा, हे जे मार्च 2011 मध्ये जपानमध्ये एक प्रचंड भूकंप आणि सुनामी आली होती, ज्यामध्ये फुकुशिमा हे जे नाव आहे हे अणुऊर्जा प्रकल्पातील शीतकरण प्रणाली अपयशी ठरल्यामुळे, म्हणजे कूलिंग सिस्टीम त्या ठिकाणी कमी झाल्यामुळे है ना, त्यामुळे किरणोत्सर्गी पदार्थाचं उत्सर्जन झाला आणि त्यासोबतच फुकुशिमा हा परिसर आंतरराष्ट्रीय स्तरावर अणुभयानक आपत्तीसाठी ओळखला जाऊ लागला. ठीक आहे, हे आहे तुमचं फुकुशिमा. पुढचा प्रश्न, Johad is dot dot dot. Johad हे म्हणजे काय? गुजरात येथील एक वर्षा उत्सव, जम्मू व काश्मीरमधील पारंपरिक चराऊ कुरणे, राजस्थानातील पाणी आणि वापराची पारंपरिक व्यवस्था, की हरियाणातील एक प्राचीन स्थळ? है ना, जोहाड. जोहाड हे काय आहे? एक ट्रेडिशनल वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम आहे जानेवारी राजस्थानमध्ये. ठीक आहे, जोहाड ही राजस्थानमधली मुळात है ना प्रामुख्याने आढळणारी एक पारंपरिक पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था केली जाणारी प्रक्रिया आहे. हे सहसा मातीचे छोटे बंधारे असतात, जे काय करतात, जे विशेषतः है ना स्पेशली कोरडवाहू भागामध्ये भूजल पातळी वाढवण्यासाठी व कोरड्या काळात वापरण्यासाठी पाणी साठवलं जातं, त्याला जोहाड म्हटलं जातं. ठीक आहे. Vermicomposting of biodegradable waste is mainly done by. जैविक कचऱ्यापासून होणारी गांडूळ खताची निर्मिती प्रामुख्याने त्यांच्यामुळे होते. कशामुळे? फंजाय, इन्सेक्ट्स, वर्म्स की बॅक्टेरिया? तर वर्मी कंपोस्टिंग, जैविक कचऱ्यापासून होणारी गांडूळ खताची निर्मिती प्रामुख्याने कशामुळे होते? तर ती होते वर्म्समुळे. ठीक आहे, वर्मी कंपोस्टिंग, गांडूळ खत निर्मिती ज्याला म्हणतो आपण है ना, ही जैविक कचऱ्याचे गांडूळ वापरून सेंद्रिय खतामध्ये रूपांतर करण्यासाठीची प्रक्रिया आहे. समजलं? हे गांडूळ कचरा खाऊन पोषक जे द्रव्ययुक्त मलमूत्र बाहेर टाकतात, जे खत म्हणून वापरले जाते. आणि ही पद्धत खूप पर्यावरणापासून किंवा पारंपरिक पद्धतीने चालत आलेली ही पद्धत आहे आणि पर्यावरणाला पूरक असून नैसर्गिकरित्या जमिनीची सुपीकता सुद्धा वाढवते. ठीक आहे, कारण नैसर्गिक आहे, याच्यामध्ये काही केमिकल वगैरे नाही, right. Lactometer is used to measure. Lactometer हे कशाचे मापन करण्यासाठी वापरतात, है ना? तर लॅक्टोमीटर हे डेन्सिटी ऑफ मिल्क, लॅक्टोमीटर काय आहे, हे दुधाची घनता मोजण्यासाठी वापरले जाणारे उपक्रम आहे. ठीक आहे, ते दूध शुद्ध आहे की नाही, ठीक आहे, की पाण्याने किंवा इतर पदार्थांनी भेसळ केलेला आहे की नाही, ते तपासण्यासाठी यूज केलं जातं. पुढचा प्रश्न, लुनार इक्लिप्स अकर्स when, चंद्राला ग्रहण लागते केव्हा लागते? पृथ्वी व चंद्र यांच्यामध्ये सूर्य येतो तेव्हा, सूर्य व पृथ्वी याच्यामध्ये चंद्र येतो तेव्हा, सूर्य व चंद्र याच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा, की पृथ्वी चंद्र सूर्य एकमेकापासून समान अंतरावर असतात. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन सी, जेव्हा सूर्य व चंद्र याच्यामध्ये पृथ्वी येतो त्याला म्हणतो आपण एक्लिप्स. आलं लक्षात? In recent times of measure म्हणजेच बघा मराठीमध्ये पर्यावरण व आरोग्यविषयक जाणीव जागृतीमुळे अलीकडच्या काळात कोणत्या आण्विक प्रकल्पाला विरोध झाला? रत्नागिरी, जैतापूर, कारवार की तारापूर? तर याचा राईट आन्सर आहे जैतापूर. ठीक आहे, बघा महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे प्रस्तावित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प जे आहे याला पर्यावरणीय हानी असेल, स्थानिक लोकांचे विस्थापन असेल, संभाव्य आरोग्य धोक्यामुळे असेल, है ना, याच्यामुळे जोरदार विरोध झाला होता. फुकुशिमा दुर्घटनानंतर पर्यावरण वाद्यांनी काही स्थानिक रहिवासी जे आहेत, है ना, काही त्यांनी सुद्धा विशेषतः हा भूकंप प्रवण आणि किनारी भागात अशा मोठ्या प्रकल्पाच्या उभारणीवर आक्षेप घेतले आहेत. समजलं? ते आहे जैतापूर. पुढचा प्रश्न, जिओथर्मल एनर्जी is, भूऔशिक ऊर्जा म्हणजे काय? भूजलापासून निर्मित ऊर्जा, पृथ्वीच्या कवचातील उष्णतेपासून निर्मित ऊर्जा, <clears throat> सागर पृष्ठाखालून वाहणाऱ्या सागरी प्रवाहापासून मिळणारी ऊर्जा की कोळशापासून मिळणारी ऊर्जा? तर तुमचं जिओथर्मल म्हटलं तर ते डायरेक्टली येतं पृथ्वीच्या कवचातील उष्णतेपासून निर्मित ऊर्जा.
A wild mammal became extinct from India around the mid 20th century. खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी एक वाईल्ड ॲनिमल आहे जो की 20व्या शतकाच्या मध्यात भारतातून नामशेष झाला, 20व्या शतकात. ठीक आहे. गँगेटिक डॉल्फिन, गंगेमधील डॉल्फिन जे आहेत ते, जायंट पांडा है ना, महाकाय panda, Indian two horn rhino, दोन शिंगी भारतीय गेंडा की चिता. ठीक आहे, भारतामध्ये विचारले तेही 20व्या शतकातले विचारले पर्टिक्युलरली, त्यामुळे 20व्या शतकात जर म्हटलं तर तो आहे ऑप्शन डी. आलं लक्षात? Global warming is due mainly to, जागतिक तापमान वृद्धी मुख्यतः कशामुळे होते? इन्क्रीज इन कार्बन डायऑक्साइड है ना, की इन्क्रीज इन ऑक्सिजन, ऑक्सिजनमध्ये वाढ झाली असेल तर, की इन्क्रीज इन नायट्रोजन म्हणजे नायट्रोजनमध्ये वाढ झाली असेल की इन्क्रीज इन ओझोन, की ओझोन वायूच्या प्रमाणात, सॉरी डिक्रीज आहे, सॉरी डिक्रीज इन नायट्रोजन म्हणजे नायट्रोजनमध्ये घट आणि डिक्रीज इन ओझोन म्हणजे ओझोन वायूच्या प्रमाणात सुद्धा घट. प्रश्न असा आहे की global warming is due mainly to, है ना, ग्लोबल वॉर्मिंग मेनली कशाने होते या दिलेल्या ऑप्शन्स पैकी? तर हे increase in carbon dioxide, carbon dioxide जो आहे तो सगळ्यात मोठा फॅक्टर आहे ग्लोबल वॉर्मिंग वाढवण्यामध्ये, है ना, तेही त्यातल्या त्यात मॅनमेड कार्बन डायऑक्साइड. पुढील प्रश्न, बॅरोमीटर कशाचे मापन करण्यासाठी वापरतात? बॅरोमीटर नावाचे एक आहे, ते कशासाठी यूज केलं जातं, म्हणजे काय मोजण्यासाठी त्याचा यूज केला जातं? Wind velocity, body temperature, blood pressure की ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे वातावरणामधील दाब. ठीक आहे, याचा आन्सर तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये द्यायचा आहे, काय असेल ABCD जे काही आन्सर असेल ते. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ठीक आहे, बॅरोमीटर जे आहे ते ॲटमॉस्फेरिक प्रेशर जे आहे किंवा वातावरणातील दाब किती आहे हे पाहण्यासाठी बॅरोमीटरचा वापर केला जातो. ठीक आहे, आलं लक्षात? All right, so thank you so much everyone for attending. मित्रांनो, Paper 1 Preparation सोबतच आपल्याकडे पेपर 2चं सुद्धा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. जर तुम्हाला पेपर 2 कोर्स सुद्धा जॉईन करायचा असेल तर त्वरितच जॉईन करा. या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि तुम्ही पेपर 2 सुद्धा जॉईन करू शकता. आलं लक्षात? फटाफट जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन स्टार्ट करा, नाहीतर एक महिना आधी जर तुम्ही जॉईन कराल आणि प्रिपरेशन करायला सुरू कराल तर थोडंसं सिलेबस कंप्लीट व्हायलाच आपल्याला वेळ जाईल. ठीक आहे, जास्त वेळ जाईल. आता केला तर तुमचं प्रिपरेशन एकदम सुरळीत आणि वेळेत होऊन जाईल. ठीक आहे, चलो, thank you so much, have a great day.